दोस्तांनो, आज सकाळ सकाळ पारी म्हशी आणली ते बघा सोडून. आणि आज तुम्हाला सांगतो, लय दिवसापासून मला लोकं सारखी कमेंट करतील आणि म्हणते की तू शेळ्या विकली द्या आणि शेळ्याचं पैसे निम्मं भावाला का दिलं नाहीत? अनेक लोकांचा हाच प्रश्न. आणि याच शेळ्याच्या मुद्द्यावरून मला लोक वाईट कमेंट करते, शिव्या द्यायची ती. काय सांगायचं दोस्तांनो, प्रत्येकाचं दुःख हे वेगवेगळं असतंय, हे सांगून काय फायदा आहे का? पण काय लोकांना वाटतंय खरंच माझी चूक आहे का? पण दोस्तांनो, गावाचं, भावाचं आणि देवाचं खाऊन कोणसुद्धा मोठा झाला नाही आणि ते पचत नसतं, कधीच पचत नाही. त्यामुळं आज काल श्रावण संपला आहे, आज भाद्रपद महिना लागला आहे आणि तुम्हाला सांगतो, एक महिना झाला काय खाटखुट नव्हतीच. मग आज मी मटण आणणार आहे आणि भावाला पण जेवायला बोलवणार आहे. आणि जो काय प्रश्न आहे ते सगळा संपवून टाकणार आहे. त्याचं जे काय शेरडाचं पैसा येतं ते शेरडाचं पैसेसुद्धा मी आज त्याला निम्मं वाटून देणार आहे. काय करायचं तुझं पैसे घेऊन? 1000, 2000, 4000 घेऊन का मी मोठा होणार नाही की मोठा मी बंगला बांधणार नाही. मेल्यानंतर मी सगळं हितच ठेवून जाणार आहे. काय फायदा आहे त्या पैशाचा? का पैसा काय आहे? पैसा हा महत्त्वाचा नाही, आपल्याला माणसं महत्त्वाची. म्हणून आज दुपारपर्यंत मी त्याचं पैसे देऊन टाकणार आहे निम्मं 40,000. पण त्यानं 2 शेरडं ठेवून घेतली होती, मग त्या 2 शेरडापैकी एक शेळी तर त्यानं मला दिली पाहिजे. मग त्याचं 40,000 मी आज देऊन टाकणार आहे. कारण का त्याला निम्मं पैसे द्यायचं पण आणि 2 शेरडं त्यालाच, असं होणार नाही. त्यातली एक शेळी मी घेणार म्हणजे घेणार आणि वाटल्यास त्याची शिर्डी राखणार मी, पण त्याचं पैसे मी आज देऊन टाकणार आहे. कारण का मला तुम्हाला सांगतो, कमेंट वाचायला गेलं की पहिला प्रश्न मला तेच विचारते, तो भावाचं गबाळ दाबले, तू शेरडाचं पैसे कसं कसं निम्मं दिलं नाहीत. मला प्रत्येक वेळी माझा प्रश्न विचारून मला हैराण केले लोकांनी. असू द्या, पण त्यामागचं माझा हाल काय येतं, माझ्यावर काय वेळ आली, माझी परिस्थिती कशी आहे, माझ्या परिस्थितीचा विचार कोणी केला नाही. फक्त त्यांना प्रथम दर्शनी जी दिसतंय त्याच्यावरून ठोकते ती कमेंट. मग शिव्या कधी यायच्या होईना त्या भल्या, काय सांगायचं. अक्षरशः मला ती कमेंट वाचली माझ्या डोळ्यातनं पाणी येतं आहे.
आज त्याचं पैसे देऊन टाकणार आहे. आणि जे आपलं ठरलं आहे की वाटणी करून नावं लावायची, ॲफिडेविट करायचं, त्याच्यावर लगेच सोमवारी सह्या घेणार. ओके. शेवटी कसं आहे, भाव भावासाठीच असतो या. पण काय सांगायचं त्याला कळणं झालं, म्हणून त्याचा आज पैसे सारखा पैसे पैसे करतोय ना, आधी मला शर्टाचं पैसे दे म्हणलाय ते. मग आज त्याचं मी शर्टाचं पैसे देऊन टाकणार आहे. कसल्याही परिस्थितीत मी आज त्याचं पैसे देऊन टाकणार म्हणजे टाकणार. आणि दोन शेळ्या त्यानं घेतले त्या, त्याच्यातली एक शेळी मीच घेणार. मग पैसे बी निम्मे निम्मे होतील, सगळं सगळं. काय करायचं आहे दररोज तुम्हाला सांगतो 30-30 कुठं ना करून, बरं भांडण करून आजपर्यंत कोण मोठं झालं आहे, कोणाचं चांगलं झालं आहे? हां, बरं भांडण केल्यावर घरात लक्ष्मी पण नांदत नसते. काय ना काय आपलं ते कुठं ना कुठं पैसे निघून जातात. त्यामुळं कशाला भावाशी वैर करून कशाला होतं? त्याचं म्हणणं आहे, ती म्हणते माझ्यासारखं मीच वाटण्या करणार आणि मीच घेणार. बरं तूच वाटण्या कर आणि तूच घे, मला काय सुद्धा नको, मला फक्त माझ्या हक्काचं दे बस. भाव हिसा काय कुठं चुकत नसतो. माझ्या माझ्या हिशाचं मला दे, तुझं मला काहीच नको. आणि तुझं मी घेऊन मी मोठा बंगला वगैरे असं काय बांधणार नाही. माझा स्वभाव कसा आहे, साधी राहणीमान साधंच आहे माझं. मी काय एवढा मोठा बडदेश करणारा माणूस नाही. पण कसं आहे माहिती आहे का, माझ्या गरीब स्वभावाचा ह्या लोकांनी फायदा घेतला आहे, घेऊ द्या. शेवटी कसं असतं, शेवटी सत्याला न्याय असतोच, पण उशीर असतोय. खोटं बोललेलं काय तेवढ्या पुरतंच होतं, पण ती पचत नसतं. खरं आहे तेच टिकतं. त्यामुळं त्याला बी लेकरं आहे ती, मला बी लेकरं आहे ती, कशाला उगाच शिवा सरापाला. त्यानं म्हणायचं माझं पैसे दिले नाही तर, आणि मी म्हणायचं मला दिलं नाही. काय होतं ह्यातनं गैरसमज वाढत चालले तर, आणि त्याचा माझ्यावर आता विश्वास राहिला नाही, पण माझा त्याच्यावर आहे. कशाला विश्वास आणि विश्वास काय आहे तुम्हाला सांगतो. म्हणून ती कसं झालं माहिती आहे का, ती शेरडाचं पैसे तुला निमण न दिल्यामुळं त्याचा माझा विश्वास उडला आहे. पण आज काय नाही, आज त्याचं पैसे देऊन टाकायला टेन्शन नाही हो. भाव भावासारखाच असतो, त्याला काय तेव्हा. आज मटण बिटन पार्टी करायची, त्याला बी जेवाय बोलवायचं, ही एखादी पळी त्याला जास्त वाढायची. मग काय काय ना आपलाच भाव आहे एवढं त्याला काय आपण त्याचे थोड्याही मापा काढत बसायचं. असं कारण का अनेक लोक मलाही प्रश्न विचारतील, तू त्याचं पैसे का दिले नाहीत? आधी त्याच्या पैशाची वाटणी करा आणि मग पुन्हा म्हशीची वाटणी करा, शेतीची वाटणी करा आणि घराची वाटणी करा. कारण का त्याला मी लोक कान भरायला लागले, देऊ असं करा तसं करा. आता काय करायचं, जाऊ द्या मरू द्या, एकदाच त्या वाटणीतनं मोकळं होऊन जाऊ द्या, म्हणजे पुन्हा आयुष्यभर आपली कटकट संपली. नाहीतर आपल्या दोघा भावाची अशीच कटकट राहणार आणि पुन्हा आमच्यानंतर ह्या लेकरांची पण अशीच कटकट राहणार आणि पुन्हा आमच्यानंतर पुन्हा वाटण्या करायला म्हटलं तर काय सोपं येते का? त्याच्या सगळ्या मुली आल्या, माझी मुलं आली, लेकरं आली, माझी बायको त्याची बायको, एवढ्या सगळ्यांचे विचार वेगवेगळे येणार आणि पुन्हा मग ही प्रकरण वाढत जाणार आणि एक तयार होस तर दुसरा तयार होत नसतोय. अशा अनेक कुटुंबामध्ये समस्या आहेत. मी आज प्रत्येकाच्या घरी बघतोय, काहींचे आजोबा पंजोबा गेलेत पण अजून काही जणांनी वारस लावले नाही आणि जेणे कोणी वारस लावले त्यांचे गट फोडण्यासाठी भांडणं आहेत. आज मी बघतोय आणि बैठकावर बैठक येते त्यांच्यासुद्धा, आणि तरी बी एक तयार होतोय तरी एक तयार होत नाही आणि पुन्हा ह्याला राजकीय रंग निर्माण होतोय ह्या वाटण्याला. ह्यानं त्या पार्टीची माणसं बोलवायची, त्यानं त्या पार्टीची माणसं बोलवायची. आज मी डोळ्यासमोरून हे सगळं बघतोय राव. म्हणजे आमच्या दोघं आम्ही आहे तर आमच्या दोघांमध्ये आता एवढा वाद चालला आहे, आमच्यानंतर पुन्हा वाद किती असेल? मग आपण ह्या संघर्षाचा दिवस घालवायचे का? आपला विकास तसंच कुठमळणार हे माझ्या आता पक्क लक्षात आलं की आपण दुसऱ्याला संधी निर्माण करू द्यायची नाही. बाकीची माणसाला बोलवायची काही सुद्धा गरज नाही. आम्ही दोघं निर्णय घेणार आणि व्यवस्थित तुम्हाला सांगतो करून टाकणार. आज प्रत्येक गावामध्ये असेल, प्रत्येक ह्याच्यामध्ये असेल अनेक समस्या आहेत. एक डुई नाही, दोन डुई, तीन डुयापासून यांचं वांदवाडी चालू आहे. तरीसुद्धा स्वतःच्या नावावर असलं, स्वतःच्या नावावर उतारा निघाला, गट फुटलं, 7-12 8 झालं, प्रत्येकाला करून खायला सरळ होते ना. मग उद्या होल पाडू द्या, नाही ते हिर पाडू द्या, नाही ते काय पण असू द्या, ज्याच्या त्याच्या हक्काचं झालं म्हणजे टेन्शन नाही. त्यामुळं आता आम्हीसुद्धा गट फोडून वगैरे सगळं वाटण्या करून आज टाकणार म्हणजे टाकणार आहे. पण कसं माहिती आहे, त्याला सांगितले जरा टप्प्याटप्प्याने पैसे दे, तू टेन्शन घेऊ नको. आज शेरडाचं तुला पैसं सगळं नील करतो, राहिलेलं पैसं काय तर ते टप्प्याटप्प्याने देतो.